मित्रांनो, आपण परत एकदा शिवसेनेकडे वळलो आहेत आणि आपल्यासोबत आहेत उमेदवार नगराध्यक्षासाठी ज्या उभ्या आहेत भावनाताई भुतडा, आपण त्यांच्यासोबत आज पुन्हा चर्चा करणार आहे. ताई, आता सध्या आपला इलेक्शन चालू आहे, निवडणुका चालू आहेत. भरपूर ठिकाणी संपूर्ण दर्यापूर शहरातील अनेक पक्षांतर्फे चांगला प्रचार चालू आहे. काय सांगू शकता, तुमचा प्रचार कसा आहे?
प्रचार केल्याने विकास नसतो होत. कारण एक लक्षात घ्या, आचार विचार हा पहिले पाहिजे असतो. म्हणून आमच्या आचार आणि विचार दोन्ही श्रेष्ठ आहे. प्रचार ऑटोमॅटिकली आमचा जनता करते. आज घराघरात पोहोचलेलो आहे, म्हणजे असं म्हणायला हरकत नाहीये की आज जर विचारलं गेलं की ऍक्च्युली प्रचार कोण करतंय, तर आज एक ना नाव समोर येत आहे की बा त्या भावनाताई आहे कोणी. म्हणजे असं कुठे कुठे झालेलं आहे की मी ज्यांच्या घरी गेलेली आहे तिथले लोक आमचाच व्हिडिओ पाहत आहे. अरे ताई, तुम्ही आमच्याकडे आता तुमचाच व्हिडिओ बघत होतो. काय असते, लोकांसमोर एक दिवस हात जोडल्याने काही नसते होत. त्यासाठी तुम्हाला तो प्रचार करायसाठी, तो विकास करायसाठी आचरणात पहिले आणावं लागतं. म्हणून मला असं म्हणणं आहे की आमचा जो प्रचार आहे तो आता दिसेल, कारण प्रत्येक गोष्टी पहिले उघड केल्याने काही नसते होत. खूप काही गोष्टी वेळेवरही उघड होत असतात. म्हणून लोकांसमोर आमचा प्रचार काय आहे ते नक्की दिसेल येणाऱ्या टाइमात.
एकंदरीत ही अंदर की बात आहे असं म्हटलं तर
असं म्हटलं तरी चालेल, कारण राजकारण हे डावपेचाशिवाय पूर्ण होत नाही आणि राजकारणामध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट नसतात. फक्त स्पष्ट एक गोष्ट असते की तुम्ही दिलेले वचन स्पष्ट असले पाहिजे. बाकी राजकारण राजकारण आहे.
ताई, आपला सध्याच्या राजकारणावर काय ओपिनियन राहील, काय सांगा?
सध्याचं राजकारण हे गोंधळाचं आहे. म्हणजे लोकही थोडे कन्फ्युज झालेले आहे की कोणाकडे जावं. म्हणजे नगरसेवक आणि नगराध्यक्ष निवडताना प्रश्नचिन्ह आहे. पण लोकांचं एकच विजन आहे की जो व्यक्ती आमचा आमचा विकास करेल, आमचं मत त्या व्यक्तीला राहणार. त्यामुळे हे जे सत्य आहे ते तीन तारखेला उघड होईलच.
ताई, काही जणांचा आरोप असा आहे की शिवसेनाच्या ज्या उमेदवार आहेत त्यांच्या पाठीमागं प्रचाराला फक्त दोन किंवा तीनच असे अं, कार्यकर्ते राहतात, त्यावर काय बोलणार?
त्याच्यामध्ये बोलण्याचं असं झालं तर काय आहे की आमदार साहेब अंजनगावला थोडे बिझी आहे, ते आम्हाला संध्याकाळचा वेळ देतातच, त्यामध्ये काही शंका नाहीये. आणि राहिला मग किती जण आमच्या सोबत आहे काय काय असतं, प्रत्येक व्यक्ती कुठे ना कुठे बांधला गेला असतो. काही कारणाने तो निपक्ष म्हणून राहण्याचा प्रयत्न करतो, पण त्या व्यक्तीचा आपला शंभर टक्के पाठिंबा असतो. त्यामुळे मला लोकांची साथ पाहिजे, मला शक्ती प्रदर्शन नाही करायचं.
ते सध्याच्या राजकारणामध्ये भारसाकडे विरुद्ध भारसाकडे ह्या दर्यापूर शहरामध्ये संपूर्ण इकडे चर्चा एकच आहे, त्यावर काय बोलणार आपण?
नाही, मला थोडंसं एक मी नाराज होती की जेव्हा पत्रकारांचे एक सोबत येऊन त्यांनी डिस्कशन केलं, त्यामध्ये फक्त त्यांनी असं म्हटलं की ही दोघांमधले म्हणजे काँग्रेस आणि भाजपा यावर ते बोलले, पण मला असं वाटतं की त्यांनी सगळ्यांवर बोलायला पाहिजे आणि त्या डिस्कशनमध्ये माझं नाव कुठेच घेतलं गेलं नाही. त्यामुळे त्याबद्दल थोडी मी नाराज आहे की बाकी काही युवा नेता आहे जे लायबल आहे. म्हणजे मी स्वतःचं कौतुक नाही करत, पण एक जनतेचं कडून जर तुम्ही विचारलं की सध्याच्या नगराध्यक्ष पदाकरिता स्ट्रॉंग उमेदवार कोण आहे, तर ते मी नाही सांगणार, ते जनता सांगेल. म्हणून एवढी माझी स्ट्रॉंग पोझिशन असल्यानंतरही बाहेर ती समोर आणल्या गेली नाहीये, या गोष्टीचं मला थोडं वाईट वाटत आहे.
काय एकंदरीत तुमचा आरोप काय आहे पत्रकारांवर?
माझा आरोप कुणावरच नाहीये, प्रत्येकाची विचारसरणी आहे. पण काय असतं की जनता जे म्हणून राहिली त्याला आपल्याला ऍक्सेप्ट करावं लागेल. म्हणजे जनता ज्याला स्ट्रॉंग म्हणताय त्याला स्ट्रॉंग म्हणावं लागेल आणि जनता ज्याला वीक म्हणताय त्याला वीक ॲग्रीच करावं लागेल. म्हणून तो त्यांचा वैचारिक एक आपण समज म्हणू, त्यावर मी बोलावं मला असं वाटत नाही. पण असं वाटतं की जो जे काम करत आहे त्याचा आढावा प्रत्येकाने घ्यायला पाहिजे.
सध्या काँग्रेस आणि भाजपाच्या तर्फे म्हटलं जात आहे की नगर परिषद मध्ये आमचाच यावर्षी झेंडा फडकवला जाणार, यावर तुमचा काही झेंडा फडकील की नाही, काय सांगू शकाल?
काय असतं की दो किती पक्ष असो, ते प्रत्येक पक्ष म्हणतो की आमचा झेंडा फडकवला जाईल, पण सत्य परिस्थिती हे आहे की जनता कोणासोबत आहे. आणि मला हे शंभर टक्के माझ्या प्रचारातून लक्षात आलं की लोकांनी माझ्याबद्दल एक आवडीचं असं ऍक्सेप्ट केलेलं आहे की एक असं राजकारणामधलं नेतृत्व आहे भावनाताई की ज्या जशा आहेत तशा दाखवत आहे. म्हणजे विदाऊट खूप फौज फाटा. म्हणजे ऍक्च्युली आज मी टीचिंग फील्डमध्ये आहे, कॉलेजमध्ये अडीच हजार विद्यार्थी आहे. मी जर एका एका मुलीच्या आईला जरी माझ्यासोबत पाठीशी उभं केलं ना, तर शंभर टक्के येतील, मग त्या इथल्या असो की बाहेरगावच्या असो. असं शक्ती प्रदर्शन मी कुठेच दाखवलं नाही. मी लोकांना हेच म्हटलं, मला फक्त तुमचा साथ पाहिजे, दोन तारखेला तुम्ही माझ्यासोबत आहे की नाही हे तुम्ही दोन तारखेला दाखवून द्या. त्यामुळे मला असं वाटतं की प्रत्येकाला वाटतं आमचा विजय होणार, पण विजय केव्हा होणार आहे हे तीन तारखेला माहिती पडेल.
सध्याचा आपला जो प्रचार आहे छुपा रुस्तम सारखा चालू आहे, यानंतर तुमचा प्रचार मोठ्यानं गाजावाजा करत होणार की नाही, काय सांगाल?
प्रत्येक गोष्टी उघड केलेल्या बऱ्या नसतात. मला असं वाटतंय की काही गोष्टीला बघण्यासाठी वाट बघावी लागते, म्हणून येणारा टाइम लोकांनी वाट बघावी की काय कसं जोमात येईल म्हणून, त्याबद्दल मी सध्या उघड करत नाही.
काय वाटतंय, खरंच यावर्षी तुमचा झेंडा एकदा नगर परिषदेवर शिवसेनेचा मशाल पेटणार की नाही त्या ठिकाणी?
शंभर टक्के पेटणार. कारण आहे की जनतेचा जो प्रतिसाद आहे, एक सुशिक्षित चेहरा त्यांना पाहिजे आहे की जेणेकरून नगर परिषदचे कामं ओढून आणणारा पाहिजे आहे, त्याला तिथे जाऊन स्वतःला प्रेझेंट करता आलं पाहिजे, दर्यापूरला प्रेझेंट करता आलं पाहिजे. आणि सगळ्यात माझं एक स्ट्रॉंग बाजू अशी आहे की आमदार साहेब आमच्यासोबत आहे. म्हणजे आमदार साहेबांचा जो काही फंड आहे तो फंड मधूनच आम्ही हे कामं करणार आहे. म्हणून माझं एक म्हणजे स्पष्ट मी बोलते की ॲज एन फंड आमदार साहेब आमच्या बाजूने आहे. एक माझा हा राईट हँड सारखं मी बोलते and one of the left handed काम जर मी म्हणेल तर मी स्वतः सक्षम आहे. म्हणजे मी जर कोण्या सीओ कडे कुठेही गेल्यानंतर मी भांडून म्हणेल की नाही मला पाहिजे, Tell me the criteria, why you are not you are unable to give me that concept. तर माझ्यात ती ॲबिलिटी आहे. मला माहीत आहे की मी या दर्यापूरसाठी जे काही कामं असेल ते पहिले तर प्रेम प्रेम- प्रेमाने मागेल आणि नाही.
नक्कीच ताई, आणखी एक अ, शेवटचा प्रश्न की आता सध्या DARYAPUR मध्ये निवडणुका चालू आहेत आणि निवडणुका ह्या कुठेतरी पैशाच्या भरोश्यावर होणार असल्याचं आपल्याला समजत आहे नागरिकांकडून, त्यावर काय आपलं मत आहे?
पैसा अ, पैशानी राजकारण होत नाही हा गैरसमज आहे लोकांचा. कारण मला असं वाटतं की आतापर्यंतच्या टाइममध्ये साधारण फार कमी लोक असे आहे जे पैशाच्या मागे आहे. त्याचा पर्सेंटेजही फार म्हणजे न्यून्य आहे. तर पैशाचं राजकारण नाही आहे. आतापर्यंत काय झालं I don't know, but मला असं वाटतं की येणारं राजकारण हे पैशाचं नसणार आहे, हे राजकारण विकासाचं असणार आहे. म्हणजे जो विकास करेल तो आमचा नेता, असे या लोकांचं स्पष्ट आणि सरळ मत आहे. कारण खूप दिवस झाले लोक आजपर्यंत अंधारात होते, पण मला असं वाटतं आता त्यांना एक उजेड मिळाला आहे. त्यामुळे लोक आता कोण्याही गोष्टीला ग्राह्य न धरता त्यांचं स्वतःच ओपिनियन देऊन तोच नेता, तोच व्यक्तीला निवडतील जो त्यांचं विकासाचे कामं करेल, पुढे त्यांच्या दर्यापूरला पुढे नेईल.